झेंडावंदन झालं, गोपाळकाला झाला, त्यामुळे चार पाच दिवस काय ब्लॉक टाकलाच नाही. वस वस हो, दुसरं काय नाही. मोठी गाडी म्हटलं की न भुकणारा आळशी चालायचं. पुण्यातनं पिकअप चालू असताना दोन उदाहरणं समोर समोर दिसली बघा. एकीकडे मदत आणि दुसरीकडे अवहेलना, तेवढं चालायचं. निघालो कोल्हापूरला. चाच्यानी त्यावर विषय स्टॉप केलाय. बरं कसं आहे माहितीये का, लहानपणी जसं आपण खेळण्याने खेळत होतो का नाही, तसंच बघा ह्याला बालपण आलंय आजकाल. आता आणि लवकरच सगळीकडे बघा सतर्कतेचा इशारा चालू होईल. रस्त्याला असा आगावपणा करते ती का नाही आधीमध्ये, त्यांचं बघा असा हाल होतंय. टायर दोन आणि पट्ट चार, काय भानगड आहे. लवकरच बघा श्रावण संपणार आहे, बोकडांच्या जीवाला धोका आहे. बरं कसं आहे माहितीये का, जागा देऊन जागा राहायचं कसं, ही इलेक्ट्रिक गाड्या घेऊन शिकायचं. शेवटी सलाईन वरली जिंदगी हो. कामेऊन कामेऊन
कुठलं बटन?
ते लॅपटॉपचं बटन आहे.
दाखवा.
लॅपटॉप ओपन होतो, असा पुढे येतो लॅपटॉप.
दाखवा.
नाही नाही, गाडी थांबले ओपन करतो आम्ही. आलो मग हाय असा रिटर्न पुण्यात आणि ह्याच्यावर शेवट केला मोठ्यानं. हा. बस बस.